नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत काळाराम मंदिर परिसरात आक्षेपार्ह छापील पत्रके वाटणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सव्वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन आंबेडकरी समाजाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे यावेळी देण्यात आले आहे. नाशिक शहर पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत काळाराम मंदिर परिसरात दोन जातीमध्ये तेढ व वैमनस्य निर्माण व्हावे या हेतूने आक्षेपार्ह छापील पत्रके वाटण्यात आली असून छापील पत्रकांवर प्रथमेश चव्हाण व संदीप चव्हाण यांचे फोटोसह नाव नमूद करण्यात आले आहे. या पत्रकावर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो छापला असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोची देखील विटंबना करण्यात आलेली आहे. त्यामुळे बहुजन समाजातील लोकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला असून दोन जातीमध्ये तेढ निर्माण व्हावे, यांच्यात वैमनस्य निर्माण होऊ शकते व शहरातील कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ शकते या हेतूने हे पत्रक छापण्यात आले असून या व्यक्तीवर नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशन येथे गंभीर असा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी व त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज जळगाव शहरातील आंबेडकरी संघटनांतर्फे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना विविध मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. या प्रसंगी भारत मुक्ती बहुजन पार्टीचे विजय सुरवाडे, हरिश्चंद्र सोनवणे, राजू मोरे, नितीन मोरे, सुनील देगडे, बहुजन क्रांती मोर्चाचे बहुजन क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सुनील देगडे, अजय घेंगट, योगेश सोनवणे, गौतम सपकाळे, सचिन बिराडे, मुकेश दामोदरे, गायत्री सोनवणे, आशिष सपकाळे, गुलाबराव कांबळे, अमित पाटील तसेच शाहू फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
अ, मागील दोन दिवसापूर्वी नाशिक पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काळाराम मंदिर परिसरामध्ये जे आक्षेपार्ह छापील पत्रक वाटण्यात आले, त्याविरुद्ध आज आपण जिल्हाधिकारी जळगाव यांना निवेदन दिलेलं आहे. मागील दोन दिवसापूर्वी एक हिंदू युवा वाहिनी या नावाने अ, संबंधित व्यक्तीने ते पत्रक छापून सन त्या काळाराम मंदिरच्या परिसरामध्ये वाटले आणि ते वाटून सन दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं कुठंतरी कृत्य त्या ठिकाणी त्यांनी केलं. त्याविरुद्ध माननीय गृहमंत्रींना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये असा असंतोष दोन समाजामध्ये पसरेल असं कुठल्याही प्रकारचं कृत्य जो करणारा संबंधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करून सन त्वरित त्यांना अटक करावी या मागणीचं निवेदन आम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये दोन समाजामध्ये असंतोष पसरणार नाही याची कुठेतरी दक्षता या प्रशासनाने घ्यावी. याच्या माध्यमातून आम्ही सर्व समाज बांधव, सर्व विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी एकत्र येऊन जळगाव जिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे आणि भविष्यामध्ये अशी उचित घटना घडू नये याची दक्षता प्रशासनाने घ्यावी याबद्दलचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि भविष्यामध्ये जर का असं कुठे उचित घडलं तर तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आपण आंदोलन करू. धन्यवाद.